सावंतवाडी ती फेमस सावंतवाडी नाही कोकणातली, आमच्याकडे पण सावंतवाडी आहे. हालत बरीच खराब आहे, सगळे खड्डे खड्डे आहेत.
महिना तिसऱ्या सोमवारी असते यात्रा, फुल गर्दी असते.
हां हां, भारी वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे. ही पूर्ण पडली आहे, ढासळली आहे पूर्ण आणि बुजलीच आहे.
असे वरती असे दगड.
हाय, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी आता माझ्या गावी आहे औंढीला आणि आता मी आणि अनिरुद्ध, हा अनिरुद्ध आपल्याबरोबर,
हाय.
आम्ही दोघं आता निघालो कोळगिरीला. कोळगिरीला एक देवस्थान आहे भैरवनाथाचं आणि आज सोमवार आहे, तर म्हटलं चला आज सोमवारी भैरवनाथ देवाचं दर्शन करून येऊया. आणि आता संध्याकाळचे ऑलमोस्ट 3:30 वाजत आलेत, म्हणजे 3:30 वाजलेच आहेत. आणि आता संध्याकाळच्या वेळेला निघालो आहे आम्ही. आणि आपलं हे देवस्थान जे आहे ते औंढीपासून एक 40 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आता आपण शेगाव मार्गे आलो आहे, कारण आपल्याला थोडं गाडीत पेट्रोल भरायचं होतं, तर पेट्रोल वगैरे भरून घेतलं आहे आम्ही आता. अरे मागे ऊस भारी आहे रे, ऊस मस्त ऊस लागला आहे मागे.
बनायला ऊस असते.
हां, आणि सध्या तरी इथे का पाऊस वगैरे काय नाही आहे, तसं ऊन पण नाही तेवढं, पण ठीक आहे. तर आता आम्ही दोघं निघालो आहे कोळगिरीला आणि कोळगिरीला जाऊन देवाचं दर्शन घेणार आहोत. श्रावण महिन्यात काय मला येता नाही आलं गावाला, श्रावण महिन्यात जत्रा असते याची तिसऱ्या सोमवारी कोळगिरीची. तर ते आम्ही निघालो आहे. तर चला आता कोणत्या वेने आम्ही जाणार आहोत ते मी तुम्हाला सांगतोच ह्या व्हिडिओमध्ये, कारण आता आम्ही औंढीवरनं शेगावला आलो, तर शेगाववरनं आम्ही हा बनाळी रस्ता धरला आहे, बरोबर ना रे? तर शेगाववर आता आम्ही निघालो आहे बनाळीला. तर चला आता हळूहळू आपण निघूया पुढे. आणि शेगाववरनं आता आम्ही बनाळीला निघालो आहे आणि बनाळीला जाताना रस्ता एवढा मस्त आहे ना, दोन्ही बाजूला मस्त झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत आणि रस्त्यात दोन्ही तर्फा झाडं असल्यामुळे एकदम मस्त वाटतंय. आता आपण पोचलोय बनाळीला, म्हणजे बनाळीच्या बनशंकरी मंदिराच्या इथे. आणि तुम्ही बघता कशी घनदाट झाडी आहे इकडे. आणि इथेच बनशंकरी देवस्थान आहे आतमध्ये. आणि हे बघा पूर्ण जंगल आहे इकडे देवस्थानाच्या इथे. हे पण एक फेमस देवस्थान आहे इकडचं आणि याचा आपण नंतर काहीतरी व्हिडिओ बनवू.
दोन महिन्याला इथं.
हा, इथे शाळेचं वनभोजन वगैरे इथे होत असतं वनामध्ये.
आणि हे बघा, इथून 3 रस्ते होतात. म्हणजे आता आपण आलो ते बनाळी आणि डावीकडे गेल्यावर निगडी, कोळगिरी आणि परत सावंतवाडी पण. आता सावंतवाडी ती फेमस सावंतवाडी नाही कोकणातली, आमच्याकडे पण सावंतवाडी आहे. आणि सरळ गेले की अचंगनाळी जत मार्गे, अचंगनाळी मार्गे आपण जतला जाऊ शकतो. तर आता आपलं कोळगिरीतून दाखवते 16 किलोमीटर आहे. आणि बनाळ्यावरून निगडीला जायच्या रोडवरती ना असा हा मध्ये कॅनल लागतो. हाच कॅनल आहे ना आपल्या गावापर्यंत पोहोचला आहे. आणि मग जेव्हा म्हैसाळवरनं पाणी सोडलं जातं तेव्हा आपल्या गावाला पण बऱ्याच ठिकाणी पाणी येतं आणि शेतकऱ्यांचा त्याचा फायदा होतो. हा एवढा मोठा कॅनल आहे आपल्या मागे. हा चौक आहे. आता आपण या चौकात आलो आहे आणि या चौकापासून एक रस्ता वायफळकडे जातो, एक परत जतकडे जातोय, समोर जातो तो कोळगिरीकडे. आणि आता आपण मागणं आलोच सावंतवाडीवरनं. तर आता आपण सरळ जायचं आहे, थेट, एकदम थेट जायचं आहे आपल्याला. आणि सरळ जातो आपल्याला असतो कोळगिरीला. आता 12 किलोमीटर शिल्लक. आपल्याला पवनचक्क्या एकदम जवळजवळ दिसत असतील. हे बघा, हा याचा जरा हळूहळू ते फिरतायत. इथे हवा जरा कमी आहे तर ह्या हळूहळू फिरतायत, पण तिकडचे मागचे बघा दोन किती जोरात फिरतायत. हा, तिकडे हवेचं प्रेशर जास्त आहे, त्या बंद नसतात. ते हवेचा प्रेशर कमी जास्त झाला तर स्लो होतात, फास्ट होतात. हे बघा किती जवळ आहे, इकडनं स्लोली फिरते. तर आता आपण ह्या निगडीला पोचलोय. तर एक 7-8 किलोमीटर अजून जायचं आपल्याला. अजून 4 नाही वाजलेत. आणि थोडं आता आम्ही असं थांबत थांबतच जातोय, असं निसर्ग बघत आजूबाजूचा. आणि पावसाळ्यात गावाला आलं ना की चारूबाजूला असं हिरवंगार दिसतं, रानात सगळे शेती दिसते, सगळीकडे बाजरी पेरलेली आहे, ऊस आहे. आणि त्यामुळे आता हे जे वातावरण आहे ना पावसाळ्याचं, खूप छान वाटतं इकडे आल्यावरती गावाला. तर चला निघूया का पुढे? चला जाऊया, चला. रस्त्यांची हालत बरीच खराब आहे, सगळे खड्डे खड्डे आहेत. मला वाटतं कोळगिरीच्या पर्यंत हा रस्ता असाच असेल. 7-8 किलोमीटर खड्डेदार रस्ता आपल्याला दिसेल. आणि आता आपण या ओढ्यात होतो, आता ओढ्यातून वर निघतोय. बरेच खड्डे आहेत रोडवर. हा,
रोड
निगडीपर्यंत रोड चांगला होता.
रोड बनवून घ्यायला पाहिजे.
अरे बापरे, आणि बघा ही रेअर होत चाललेली, म्हणजे एकदम दुर्मिळ होत चाललेली गोष्ट गावाकडची बैलगाडी. आणि केवढा बारका पोरगा बघा बैलगाडी चालवतोय. आता आपण आलोय ते कारजंगी गावात आणि निगडीवर कोळगिरीच्या रस्त्यावरती हे कारजंगी गाव आहे. आता इथून एक 5 किलोमीटर राहिलंय. आणि निगडी ते कारजंगी एवढा बेकार रस्ता होता ना, हे काय विचारताय सोय नाही, एकदम बेकार, खड्डेच खड्डे नुसते. आता एक 4-5 किलोमीटर राहिलं आपलं कोळगिरी आणि तिथून एक मला वाटतं 1 किलोमीटर आपलं कोळगिरीचं भैरवनाथाचं मंदिर. तिकडे पण बघण्यासारखं खूप छान आहे. आता असं वाटलं की रस्ता पुढे चांगला असेल, पण कारजंगीपासून पण रस्ता काय एवढा खास नाही, एकदमच त्याच्या थोडासा बरा आहे निगडी ते कारजंगीपेक्षा, पण कारजंगी ते कोळगिरी पण रस्ता खराबच आहे.
पण बरं आहे.
डांबर तर नाही ना रस्त्यावर, फक्त खडीच आहे, खडीचाच रस्ता आहे.
हा, सगळी खडी.
तर आता आपण पोहोचलो ते कोळगिरी गावात. आणि कोळगिरी गावात तुम्ही बघता आता हा परत 3 रस्ते आलेत. तर हा जो रस्ता दिसतोय हा जातोय आपला जतकडे आणि आपल्या पाठीमागे जो हा रोड आहे हा जातो सरळ उमदीकडे. आणि इथून आल्यावर आपल्याला असा लेफ्ट टर्न मारायचा. तर आपली गाडी बघा इकडे उभी आहे. हा रस्ता जातो आपला भैरवनाथ मंदिराकडे. तर आपल्याला त्याच रोडने जायचं आहे भैरवनाथ मंदिराकडे. कोळगिरीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावरती या मंदिर आहे भैरवनाथाचं मंदिर. बरेच स्पीड ब्रेकर आहेत या रोडवरती, छोटे छोटे, एवढे छोटे छोटे स्पीड ब्रेकर आहेत ना की पटकन दिसत पण नाहीत ते. हा छोटासा घाट रस्ता आहे खाली देवळाकडे जाताना, म्हणजे कोळगिरीपासून आपण इथून जायचं आपल्याला आतमध्ये. आणि आता एकदम इथे एकदम भारी बनवलाय. आता रोड पण हा नवीन बनवला ना, अगोदर नव्हता, अगोदर इथे गाडी लावायला लागायची.
सिमेंट.
आता हा बघा पूर्ण सिमेंट रोड बनवलाय. आणि हे बघा कसं वन बनवलंय बघा, हे बघा गार्डन.
देवळाच्या बाजूला छानपैकी गार्डन बनवलंय. आल्यानंतर तिथे प्रसन्न वाटतं एकदम. तर आता आपण पोचलो आहोत कोळगिरीच्या प्रसिद्ध अशा भैरवनाथ मंदिराच्या इथे.
सगळं फुल
आणि बघताय पाठीमागे असं मस्त गार्डन बनवलं आहे छानपैकी. हां
हे सगळं फुल होते एकदम.
हां, जत्रेच्या वेळेला ना, जत्रेच्या वेळेला हे सगळं फुल असतं. आणि आज सोमवार आहे, तर सोमवारच्या दिवशी इथे बरीच लोकं येतात. बघा आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसतं गाड्या लागलेल्या आहेत आणि बरीच लोकं आलेली आहेत. आणि आपण पण सोमवार बघूनच दर्शनाला आलोय देवाच्या. चला दर्शनाला जाऊया, चला.
चाफा पाया
आणि हे लिंबाचं झाड बरंच जुनं आहे आणि ते त्या जत्रेच्या वेळेला असतं. हा एंट्रन्स आहे. आणि हे बघा, हे देवळाच्या बाजूला अजून हे वातावरण बघा.
मस्त. हे कसं झाड आहे बघ,
काय माहिती, पण तेच बघतोय कशाचं झाड आहे.
कसं काय वेगळंच.
ते कशाचं झाड आहे आम्हाला पण माहीत नाही. कोणाला माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, बरोबर ना? हे कसलं फळ आहे काय कळलेलं नाही. बघा, अशी मस्त झाड आहे बघा, कसं पूर्ण बहरलेलं झाड आहे. आणि असं म्हणजे उन्हाळ्यात तर हे किती सावली देतं ना, एवढं भारी वाटतं ना. आणि बघा हे कशी एवढी मस्त झाडी आहेत ना देवळाच्या बाजूला, खूप छान वाटतं. आणि हे खूप चांगलं मेंटेन केलं आहे ॲक्च्युली. इथल्या जे पुजारी असतील किंवा जे केअरटेकर असतील त्यांनी खूप छान मेंटेन केलं आहे हे. आणि तुम्ही बघताय चारी बाजूला मंदिराच्या फक्त झाडच झाडं लावलेली आहेत. आणि ते बसायला वगैरे पण मस्त आहे. इथं आपल्या पाठीमागे बोरिंग आहे, तुम्ही कधी या 12 महिने याला पाणी असतं, म्हणजे याचं पाणी आणि मस्त गोड पाणी आहे बोरिंगला. आणि हे आपल्या मागे जे बसले ते हे देवाचे पुजारी आहेत. तर ह्यांनीच हे असं ह्याची पूर्ण केअर तुम्हीच करता ना, केअर टेकिंग तुमच्याकडेच असते ना. तर हे आपल्या भैरवनाथ मंदिराचे पुजारी, तर हेच पूर्ण आपल्या ह्या मंदिराचे आणि मंदिराच्या आवाराचे पूर्ण केअर टेकिंग करत असतात. आणि हे खूप छान बनवलं आता नवीन हे गार्डन वगैरे.
हा बनवलं आता रस्ता तर करून घेतलाय, सिमेंट रस्ता.
हां हां हां,
अजून एक इकडे आता हे बी रस्ता आता का करून घ्यायचा.
कुठला हा का?
हा इकडं आला ना तुम्ही, आता इकडं आला तकंड आला, आता इकडचा एक रोड करून घ्यायचा.
हां, नाही आम्ही सिमेंटच्या रोडवरनं चाललो. हां हा, पण ह्या त्या नवीन गार्डन बनवलं त्याच्या पाठीमागनं का?
हा पाठीमागच्या साईडला म्हणजे दोन रस्ता, येणे आणि जाणे.
ओके, म्हणजे इकडनं सरमडीकरण लोक येणार त्यांच्यासाठी, येणे आणि जाणे वेगळं करायचं.
इकडं रस्ता येणे, तकडं रस्ता जाणे, ते बी रस्ता करून घ्यायचा.
ओके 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 ओके. आणि जत्रेच्या वेळेला तर बरीच गर्दी होत असेल.
गर्दी फुल असते. श्रावण महिना तिसऱ्या सोमवारी असते यात्रा, फुल गर्दी असते दिवसभर.
हां हां, ओके ओके. अनिरुद्ध आला होता तेव्हा. चला आता आपण देवाचं दर्शन पण घेऊया.
भारी वातावरण आहे, एक नंबर वातावरण आहे. आणि आता मला आता पाठीमागे ना एक कुस्त्यांची जागा पण दिसते.
कुस्ती आहे ना.
हा, कारण हे अगोदर नव्हतं, हे सगळं नवीन बनवलं. म्हणजे 2 वर्षापूर्वी जेव्हा मी आलो होतो तेव्हा हे नव्हतं असं काही.
जत्रेलाही
पण बाकी वातावरण म्हणाल तर एक नंबर.
कुस्त्या होते इथे.
आणि हे काय बघा ना, अशी झाडी कुठे बघायला मिळते का लवकर? आणि आपल्या गावाकडच्या साईडला जिथे पाऊस पाणी कमी आहे त्या ठिकाणी पण असं जे मेंटेन केलं आहे ना. आणि हे वडाचं झाड हे तर खूप जुनं पुराणं आहे, एकदम इसवी सन काळातलं असू शकतं हे. कारण हां
लय मोठं होतं वारी झाली.
हां पारंब्या ना, याच्यावर लोंबकळलो पण होतो आपण. तर चला आता पहिले देवाचं दर्शन घेऊया आणि मग आपण आजूबाजूचा परिसर अजून बघूया. ही आपल्या देवाची पालखी ना,
हां,
ही भैरवनाथाची पालखी आहे. म्हणजे ही भैरवनाथांची पालखी आहे आपल्या देवाची. आणि ही तुम्ही जत्रेच्या वेळेला ते इकडे पूर्ण देवळाभोवती फिरवली जाते, पण तुम्ही भक्ताच्या घरी पण ही न्यायला परवानगी आहे इकडे. आणि तिकडे नेऊन ते त्याची यथासांग पूजा वगैरे करू शकतात. आणि हे खूप छान आहे, म्हणजे हे मला माहीत नव्हतं, हे पहिल्यांदाच आहे की कुठल्या देवाची पालखी ही भक्ताच्या घरी जाऊ शकते.
जाऊ.
तसं मी असं कुठे ऐकलेलं नाही आहे अजूनपर्यंत.
आता हा म्हणजे त्याच्यासाठीच मूर्ती वगैरे पालखीचे बनवले.
ओके.
मूर्ती आत बी बनवले, चांदीची मूर्ती आहे.
ती डोळं सोन्याची.
ही जी मूर्ती आहे ना, ही मूर्ती त्या पालखीबरोबर आपले जे भक्त असतात त्यांच्या घरी दिली जाते आणि भक्त मग ती घरी नेऊन ही मूर्ती आणि ती पालखी त्यांची व्यवस्थित पूजा वगैरे करतात.
मंदिरांचे वैशिष्ट्य असं आहे की पूर्वीची माणसं सांगतात की एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. मग दिवस उगाच्या आत बांधून सगळं झालेलं मंदिर आहे. हे भैरवनाथाचे एक मंदिर पूर्ण झालेलं आहे. बाकीची बाहेर मंदिर आहे ते पण त्यांना अर्धावट बांधकाम ते बी काय थांबलेले आहे ते, कारण का दिवस उगाच्या आत त्यांचं बांधायचं त्यांचं काय तर नियम होता.
बरं. ओके.
एका रात्रीत बांधायचा त्यांचा नियम होता. एका रात्रीत ही भैरवनाथाचं तेवढं मंदिर बांधला.
बरं.
मग दुसरी मंदिर ते बी चालू केली बांधायला, पण त्याची जर अर्धवट काम तसंच थांबल्यामुळं ते पूर्ण नाही झालं.
म्हणजे ते पूर्ण नाही झालं रात्रीमध्ये, ते तसं त्यांनी ते सोडून दिलं.
हां, तर ते सोडलं.
म्हणजे हे वैशिष्ट्य आहे ना की पूर्ण दगडामधलं हे मंदिर आहे, दगडी मंदिर आहे.
दगडी मध्ये दगडी.
आणि हे मंदिर एका रात्रीत बांधायचं म्हणजे विचार पण नाही करू शकत.
हे आता <clears throat> 11व्या शतकातलं मंदिर आहे.
11व्या शतकातलं.
शतकात म्हणजे 900-1000 वर्षाचं मंदिर आहे.
त्याच्या वेळेला तर मग काय अफाट गर्दी वगैरे असते.
जत्रा अपार गर्दी आहे. सगळे आपले भक्त बाबर सगळ्या गावची बाबर आहे ती. डोंगरगाव, मानेगाव, सोनंद, औंढी, आगळगाव, आरेवाडी, पुळूज, बटाण, कासेगाव, तलसंगी, बोराडे, मरोडे ही सगळे गावे आपले भक्त आहेत बाबरांचे.
हां हां. हां हां हां.
ते आपले सगळे भक्त ते येतात, दर्शन वगैरे घेऊन जातात, यात्रेवर पार पडतात.
ओके. आणि नॉर्मली पौर्णिमेला पण लोक बरीच येतात ना इकडे?
हां, अमावस्या पौर्णिमा सुद्धा आपले भक्त सगळे असतात असतात देव.
असतात ना. हा, सोनारीचाच देव आहे ना हा, जे आपलं मेन कुलदैवत आहे सोनारी.
हां, सोनार हे जे स्थानक मेन सोनारीतलंच देव इथं आलेलं आहे.
आलेलं आहे ना. हां हां.
आपल्या ते भक्तासाठी इथं आलेलं आहे.
ओके.
जे भक्ताची अपेक्षा असते, बाबा माझ्या घरला माझं देव नेणार आहे. कोणाचं वास्तुशांती असते, कोणाचं लग्न समारंभ असतो, त्या दिवशी हळदीच्या संध्याकाळ दिवशी देव नेतात. मग तांदळाच्या टायमाला तेवढं तांदूळ पाडून आणि इकडं ते पोच करतात मंदिरामध्ये.
ओके. ओके. आणि त्यासाठीच मी तुम्हाला जी मूर्ती मगाशी दाखवली ना, चांदीची मूर्ती, ती मूर्ती सेपरेट बनवून घेतलेली आहे की लोकांना म्हणजे भक्तांना घरी नेता यावी म्हणून.
हां, घेतलं. हां,
ओके. नाही, खूप छान माहिती दिली. आपलं नाव काय साहेब?
ते आपलं नाव सिद्धप्पा शिवाजी पुजारी.
पुजारी. ओके. आणि आपल्याला खूप छान माहिती दिली मंदिराबद्दल. हे घोंगड्यावर ठेवला हा देवाचा ढोल. ही नगाऱ्याची मशीन आहे.
ती नगर आहे पूजेची आरती चालू झाली की ती आपण चालू करतोय.
हा नगाडा आहे हा. हा, आणि हे सोनारीला पण आहे, मी पाहिलंय.
हां
सोनारी देवस्थानामध्ये पण हे आहे, सेम असाच नगाडा.
हां.
पुजारींनी जे सांगितलं ना की बाहेर काही देवळं अर्धवट सोडली गेली, तिथली ही अशी देवळं आहेत ती जी त्या एका रात्रीत झाली नाही तसं लोकांकडनं ऐकलेलं आहे जुन्या. आणि तीही देवळं. आणि मंदिरात नारळ फोडले जात नाहीत म्हणून मंदिरात नारळ फोडायला अलाउड नाही, त्यामुळे मग इथे आपल्याला नारळ फोडावे लागतात येऊन मंदिराच्या थोडं बाहेर आल्यानंतर. मंदिराच्या बाजूलाच इथे एक कुस्त्यांचा आखाडा आहे. जत्रेच्या वेळेला इथे कुस्त्या भरतात आणि हा आता नवीनच बनवून घेतला आहे, कारण 2 वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा नव्हता. आणि इथे जे लग्न समारंभ वगैरे होतात ना, म्हणजे वाढदिवसाचे प्रोग्राम, तुम्ही काही तुमचे सोहळे वगैरे असतील तर तुम्ही इथे येऊन करू शकता. तुम्हाला हे मस्त मोकळं पटांगण आहे, छान वातावरण आहे, पाण्याची सोय आहे. आणि ह्या मंदिरा थ्रू म्हणजे मंदिर जे ट्रस्ट आहे त्यांच्या थ्रू तुम्हाला सर्व कॅटरर्सची, मंडपाची सगळी सोय केली जाते. त्यांचे काय चार्जेस असतील ते घेतात. हे ना देवळाच्या बाजूलाच म्हणजे थोडंसं अशी डोंगरासारखं आहे आणि इथे बरीच झाडं वाढलेत.
झाडं वाढलेत मागच्या वेळी
आम्ही आलो तेव्हा मागे 2 वर्षापूर्वी झाडं एवढी नव्हती. एक छोटीशी अशी पायवाट आहे इकडे आणि ह्या पायवाटेने असं वर गेलं ना की वर छोटासा वॉटरफॉल आहे वरती. आता पाऊस नाही आहे त्यामुळे पाणी नाही. हे जे तुम्हाला दिसतंय ना, इथून तो वॉटरफॉल खाली येतो. म्हणजे आम्ही 2 वर्षापूर्वी आलो होतो ना इकडे, तेव्हा आम्ही याला हा वॉटरफॉल म्हणजे चालू वॉटरफॉल भेटला होता. हा कधीतरी चालू असतो, कारण आपल्याकडे कसं कंटिन्यू पाऊस पडत नाही. तर हा वॉटरफॉल मे महिन्यात होता. आता त्यानंतर जास्त पाऊस झालाच नाही, त्यामुळे तेवढं पाणी आलेलं नाही आहे. आणि अनिरुद्धने आता आपली शेवटी इच्छा पूर्णच केली आहे झोका घ्यायची. आणि बघा किती, हा बघा अनिरुद्ध घेतो झोका. तुम्ही बघितला हा झोका किती मजबूत आहे. माझ्या वजनाने पण त्याला काही झालं नाही. मी घाबरत घाबरत बसलो त्याच्यावरती, तुटला बिटला तर चांगलाच आपलं शेकून निघू, पण काहीच झालेलं नाही.
पण मला पाय दुखत.
मला तो बसला तर काय असं वाटलं नाही, त्यालाही भीती वाटत होती बसताना, है ना अनिरुद्ध? हा तो पण घाबरलेला की तुटेल बिटेल की काय, पण भारीच. आणि समोर तो बांधलेला झोका पण आहे, लहान मुलांसाठी इकडे पण झोका आहे आणि कायम इथे बांधलेलाच असतो हा, कधी पण या तुम्ही.
ही विहीर होती, ही पडली.
हा ही विहीर पूर्ण आता बुजलीच आहे, आता याला पाणी वगैरे काहीच नसतं कधी. ते पूर्ण पडली आहे, ढासळली आहे पूर्ण आणि बुजलीच आहे.
असं वरती अशी दगड होती लावलेली.
हा सगळीच पडली आहे ना पूर्ण.
अरे मला इथेच लाईन असत.
भारी असं असं कसं जमत असेल एवढं?
ह्या दगडांवरचं कलाशिल्प बघूनच तुम्हाला कळत असेल की हे ती किती पुराणं असेल हे. आणि पूर्ण दगडात कोरीव काम केलेलं आहे हे. आणि हे आपल्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय का, कारण हे इथे आहे तिथे प्रसादालय आहे. तुम्ही जर अमावस्या पौर्णिमेला पण आलात कधी तर तुम्हाला इथे महाप्रसादाची सोय असते दुपारच्या वेळेस. आणि भात, खीर आणि आमटी असं हे फिक्स जेवण असतं इकडे, महाप्रसाद असतो. आणि बरीच लोक याचा आनंद आस्वाद घेतात. इथे तुम्हाला रूम दिसते वरती, ती आपली प्रसादालयाची आहे.
वर इकडे येऊन.
आणि म्हणजे तिकडे अमावस्या पौर्णिमेला मी जसं तुम्हाला सांगितलं की अमावस्या पौर्णिमेला इथे महाप्रसाद असतो, तर तिकडे असं वरती पटांगण आहे बसायला, तिकडे तो महाप्रसादाचा सगळे लाभ घेतात. आणि महिन्यातून 2 वेळा म्हणजे अमावस्याला आणि पौर्णिमेला आणि जत्रेच्या वेळेला पण हा महाप्रसाद असतो. तर अशा प्रकारे आपलं कोळगिरीच्या श्री भैरवनाथाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि छान दर्शन झालं. म्हणजे आज काय तशी गर्दी नाही आहे, सोमवार असला तरी पण, कारण हा आपला श्रावणी सोमवार नाही, श्रावणी सोमवारी बरीच गर्दी असते, दर सोमवारी असते आणि तिसऱ्या सोमवारी असते जत्रा. तर आज आपण श्रावण संपल्यानंतर आलो आहे ॲक्च्युली. श्रावणानंतर म्हणजे श्रावण संपल्यानंतरचा पहिला सोमवार आहे ना, त्यामुळे तेवढी गर्दी नाही आहे, त्यामुळे आरामात दर्शन एकदम निवांत जसं जर आपल्याला पाहिजे तसं झालेलं आहे. ह्या व्हिडिओमार्फत तुमचं पण आपल्या भैरवनाथाचं दर्शन झालं असेल व्यवस्थितच. तर ठीक आहे मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथं थांबूया, कारण बराच मोठा होतोय व्हिडिओ हा. आणि ह्या एरियाबद्दल सांगायचं तर मला नेहमीच आवडतो हा एरिया कोळगिरीतला, हा भैरवनाथाचं मंदिरच्या आजूबाजूचा परिसर. मी नेहमीच म्हणजे मी कधी पण येतो ना इथे प्रसन्नच वाटतं मस्तपैकी एकदम, कारण यांनी वातावरण इथं मस्त मेंटेन केलेलं आहे, बाजूचा आवार मस्त मेंटेन केलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.